लोकप्रतिनिधींनी इथे यायला पाहिजे, बरोबर ना? तुमचं स्पष्ट म्हणणं असे, सन्माननीय आमदार आणि खासदार दोघांनी इथे यायला पाहिजे. मी तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे. पण जे इथं उपलब्ध आहेत, जे इथं उपस्थित आहेत आणि आता त्यांच्या घरी बैठक घेतात, त्यांचे घर म्हणजे कार्यालय नाही, त्यांचं घर कार्यालय नाही, जनतेत येऊन बैठक घ्या. आमदार असतील तर आमदार, खासदारांकडे बैठक चालली असेल तर त्यांनी देखील इथे यावी. जनतेत येऊन त्यांनी प्रश्न मार्गी लावला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, हे ठोकले पाहिजे अधिकारी. जर ते जर ते लोकप्रतिनिधींना सांगत नसेल तर लोकप्रतिनिधींनी त्यांना घोडा लावला पाहिजे.
नाही नाही, माझं ते
जर अधिकारी मुजोर होत असतील, ते लोकप्रतिनिधीला म्हणजे आमदारांनाही माहीत नसेल, खासदारांनाही माहीत नसेल, तर मग त्यांना वटणी आणायचं काम आमदार खासदार बाजूला आम्ही जनता म्हणून आम्हीच करू.
अहो, पण माझं त्याच्या पलीकडेच होते.
अहो, आम्ही सगळे आमदार
अधि अधिकारी हो
खासदारांचा बरं का दीड तासापूर्वी आमचा
ऐका ऐका
अधिक ऐका ना,
फोन झालाय खासदारांचा.
ऐका, सांगितलं ना ते स्पष्ट.
अधिकारी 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 जनतेसाठी आहेत ना, का फक्त लोकप्रतिनिधीसाठी आहेत? ही जनता बसली, सगळे मूर्ख आहेत का? अधिकाऱ्यांनी कुठं पहिले यायला पाहिजे?
म्हणजे लोकप्रतिनिधीला अंधारात ठेवतात.
इथं यायला पाहिजे जनतेला, आणि मग लोकप्रतिनिधी जायला पाहिजे काय निर्णय घ्यायला.
म्हणजे तुम्ही हे हे अधिकारी हे अधिकारी त्या कंपनीकडून पैसे घेणार, ज्या कंपनीचं काम आहे त्यांच्याकडून त्यांचं ओटीभरण झालेलं असणार.
इथं जनतेसाठी तुम्ही आहात, लोकप्रतिनिधीसाठी नाही.
मग ते स्वतःच्या ताकदीवरती पदाधिकाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना बाजूला ठेवून ते कोणातरी प्रतिनिधीकडे जाणार आणि ती भानगड करणार.
चार महिन्यानंतर असा काही प्रसंग उद्भवला आणि तुम्ही त्या खुर्चीवर असले तर तुम्ही पहिले रस्त्यावर.
अहो पहिली बैठकच इथं, इथं बैठक.
अच्छा.
बांधावर, शेतावर.
वाणी साहेब, खासदार इथं नाहीत.
ईसीत नाही, ईसीत नाही.
खासदारांनी दीड तासापूर्वी आम्हाला कळवले, ते त्यांच्याशी बोललेत. अकरा तारखेला शेतकऱ्यांच्या समेत बैठक लावणार असं सुद्धा त्यांनी सांगितलं आणि त्यांनी डीवायएसपी ला सूचना दिल्या की ही गोष्ट शेतकऱ्यांना तिथे जाऊन त्यांच्यामध्ये सांगा. तर आता त्याला दोन तास झालेत, डीवायएसपी इथे येत नाही. ते सगळ्या लोकप्रतिनिधींच्या मध्ये राजकारण करतात, पैसे खातात आणि सगळ्यांना घोळवतात. हे चित्र आहे आता.
एवढं क्लिअर कट सांगून सुद्धा ते येत नसेल तर काय मग? पॉलिसीच करायला येणार ना फक्त ते. मग नका, तुम्ही नका जाऊ. आम्ही असताना तुम्ही कशाला जायचं?
तुम्ही गेले होते, आलेच मग.